कसं आहे माहिती आहे का, सध्या तरुणांची परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिकट झालेली आहे. कारण की भरपूर शिक्षण घेऊनसुद्धा हाताला पाहिजे तसं काम नाही, नोकरी नाही, म्हणून जे तरुण वर्ग आहे ते मोठ्या प्रमाणात त्रस्त आहे किंवा नाराजसुद्धा झालेला आहे. मग या नाराजीमधून अनेकांना सोशल मीडियाचा नाद लागलेला आहे आणि सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीच्या जाहिराती बघून कोणत्या ठिकाणी अर्ज करत आहेत, फॉर्मसुद्धा भरत आहेत. मग अशाच पद्धतीनं सोशल मीडियावर काही जाहिराती फिरतात, कधी खांब्यावर, कधी पोस्टरवर, कधी कुठं अशा पद्धतीनं जाहिराती लावलेल्या असतात आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं की कॉल बॉयचा जॉब करा आणि लाखो रुपये कमवा. अशा पद्धतीच्या जाहिराती तुम्हाला भिंतीवर किंवा कुठेही चिटकवलेल्या दिसतील. मग अनेक जण हे जे लावलेले पोस्टर आहेत यावर कॉल करतात आणि चला बसल्या बसल्या आपल्याला काम मिळतं ना, चांगले पैसे मिळत आहेत ना, म्हणून त्या ठिकाणी कॉल करतात आणि प्ले बॉय नावाच्या वेबसाईटला किंवा त्या ठिकाणचा जॉब करण्यासाठी अनेक जण पसंती देतात. पण मात्र खरंच प्ले बॉयचा जॉब असतो का? प्ले बॉय नेमकं काय असतो, त्या ठिकाणी किती पैसे मिळतात आणि ते पैसे नेमके कशा पद्धतीने मिळतात, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या हाताला काम नसल्यामुळं अनेक तरुण हे बेरोजगार झालेले आहेत, परेशानसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि सोशल मीडियाचा वापर करतात. मग सोशल मीडिया वापरत असताना सोशल मीडियावर काही पोस्ट, काही जाहिराती अशा दिसतात की त्यावर ठळकपणानं लिहिलेलं असतं की प्ले बॉयचा जॉब करा आणि हजारो रुपये कमवा. एका तासासाठी, एका घंट्यासाठी किती रुपये कमवायचे, काय कमवायचे, काम नेमकं काय असेल, हे सगळं त्या पोस्टरवर लिहिलेल्या जाहिरातीमध्ये असतं. मग आता जे तरुण वयातले तरुण आहेत ज्यांना हाताला काम नाही म्हणून असा काम पाहिजे असतं किंवा चला आयतं काम आहे, जास्त काही मेहनतसुद्धा करायची नाही, उलट लोकांना खुश करून पैसे कमवायचे आहेत, म्हणून काही जण या ज्या जाहिराती आहेत त्याच्यावर दिलेली जी लिंक आहे किंवा त्यावर जो दिलेला नंबर आहे त्यावर मेसेज करतात, फोन करतात आणि प्ले बॉयच्या जॉबबद्दल संपूर्ण माहिती घेतात. प्ले बॉय नेमकं काय असतो, तर ज्या पद्धतीनं पैशांसाठी महिला त्यांचं शरीर विकतात त्याच पद्धतीनं पैशांसाठी पुरुष किंवा बॉय एखादा जॉब करतो किंवा शरीर विकतो त्याला प्ले बॉय असं म्हणतात. ज्या पद्धतीनं कॉल गर्ल असतात त्याच पद्धतीनं प्ले बॉयसुद्धा असतात. पण मात्र कॉल गर्ल या अस्तित्वात आहेत, त्यांचे अनेक ठिकाणी ते बोलावले जातात, त्यांच्यासोबत नेमकं कशा पद्धतीने घडतं हा आपला दुसरा विषय आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं कॉल गर्ल असतात त्याच पद्धतीनं प्ले बॉय असतात का, या गोष्टींचा जर आपण विचार केला तर या गोष्टी फक्त नावालाच असतात आणि त्या नावालाच असणाऱ्या गोष्टींच्या माध्यमातून काही जाहिराती या केल्या जातात. कधी सोशल मीडियावर केल्या जातात, कधी भिंतीला चिटकवल्या जातात किंवा कुठं अशा पद्धतीनं पोस्टर लावले जातात ट्रेनमध्ये, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी असे आपल्याला पाहायला मिळतात. मग त्याच्यावर जण काही जण फोन करतात, मेसेज करतात आणि त्यांना फोन लावतात, विचारतात की प्ले बॉयचा जॉब आहे का? ते म्हणतात हो, आमच्याकडे प्ले बॉयचा जॉब आहे. मग जॉब करण्यासाठी काय करावं लागेल? ते म्हणतात आधी तुमची प्रोफाईल तयार करावं लागेल, कारण की त्या ठिकाणी प्रोफाईल तयार केली की मग तुमचं नाव, गाव, वय, पत्ता आणि तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. मग जर आमच्याकडे कोणाचा कॉन्टॅक्ट आला, जर कोणी हाऊसवाईफ असेल, घर नोकरी करणारी महिला असेल, ज्यांचे नवरे विदेशात कामाला आहेत, अशा ज्या महिला आहेत अशा महिलांसोबत आम्ही तुमचा संपर्क करून देऊ. मग त्या तुम्हाला काही पैसे देतील, एक दिवसासाठी, एक रात्रीसाठी, काही तासांसाठी बोलवतील. मग त्या तुम्हाला दहा हजार रुपये देतील आणि ते दहा हजारापैकी दोन हजार आमचे असतील, आठ हजार तुमचे असतील, असं कॉलवर ते समोरच्या व्यक्तीला सांगतात. मग आता असं म्हणल्यानंतर अनेकांना वाटतं की वा वा, काय बघायचंच काम नाही, एकदा आपण तिथं रजिस्ट्रेशन केलं, फीस भरली की आपला कॉल बॉयचा जॉब लागतो आणि मग त्यांचा आपला फोन येतो आणि मग ते ज्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी आपण जायचं. आपण फोन केल्यानंतर ते आपलं लोकेशन वगैरे सगळं त्या ठिकाणी विचारून घेतात. मग अनेक जण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करा म्हणतात. मग रजिस्ट्रेशन हे फुकट होतं का? नाही. रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुरुवातीला ते म्हणतात दोन हजार भरा. जर दोन हजार एखाद्याने भरले नाही तर मग म्हणतात पाचशे रुपये भरा. पाचशे रुपयामध्ये ही सर्व्हिस आम्ही तुम्हाला पाच दिवस देऊ, दहा दिवस देऊ, महिनाभर देऊ, जेवढ्या दिवसाची सर्व्हिस पाहिजे तेवढ्या दिवसाचे ते पैसे सांगतात. आणि हा व्यक्ती खरंच पैसे भरून रजिस्ट्रेशन करू शकतो का या गोष्टीचा अंदाज घेतात. जर एखाद्यानं पहिले सुरुवातीला हजार रुपये भरले, रजिस्ट्रेशन केलं की मग त्याला पुन्हा काहीतरी कारण सांगून त्याच्याकडून दोन हजार घेतात. दोन हजार सांगितले की तीन हजार घेतात, तीन हजार घेतले की पाच हजार घेतात. अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशनच्या नावाखाली वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो दाखवून, हे दाखवून त्याच्याकडून पैसे उकळण्याचं काम ते करतात आणि प्रत्यक्ष ते काम देतच नाहीत. फोन बंद करून टाकतात, सगळं काय बंद करून टाकतात, त्या ठिकाणी काही कॉन्टॅक्टच होत नाही. अशा पद्धतीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडताना दिसतात. काही ठिकाणी ज्या व्यक्तीनं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पैसे भरलेले आहेत, त्या व्यक्तीला समोरच्या महिलेचा व्हिडिओ कॉल येतो आणि त्या व्हिडिओ कॉलवर ती महिलाच नको तसं कृत्य व्हिडिओ कॉलवर करावं लावते. तिचे कपडे काढते, समोरच्याचे कपडे काढते, दोघांचे कपडे काढायला लावते आणि मग त्या मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग करते आणि मग त्या समोरच्या व्यक्तीला ब्लॅकमेल केलं जातं. एवढे पैसे दे, तेवढे पैसे दे, नाही तर मग तुझा व्हिडिओ व्हायरल करू, अशा धमक्या दिल्या जातात आणि त्यांचं आर्थिक शोषण केलं जातं, आर्थिक लूट केली जाते. असे प्रकार सर्रासपणानं घडतात.
आता ज्या पद्धतीनं सोशल मीडियाचा वापर वाढलेला आहे त्याच पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून फसवण्याचे प्रकार देखील मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. म्हणूनच सरकारने फोन लावण्यापूर्वी कॉलर ट्यूनवर सुद्धा सांगितलेलं आहे की सायबर क्राईमपासून सावध राहा, तुमची कोणी फसवणूक करू शकतं, आर्थिक लूट करू शकतो, कोणाच्या लिंकवर मॅसेजवर कुठेही क्लिक करू नका, तुमचा ओ टी पी कोणाला देऊ नका, असं सरकारसुद्धा वारंवार सांगतंय. मात्र तरीसुद्धा काही जण ऐकायला तयार नाहीत. कोणी म्हणतंय प्ले बॉयचा जॉब करायचा आहे, कोणी म्हणतंय काही करायचं आहे, कोणी म्हणतंय काही करायचं आहे आणि त्यांचं आर्थिक नुकसान होतं असं आपलं सध्या तरी दिसतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं ही प्ले बॉयची भानगड आहे ती तुम्हाला समजली का? समजली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.